घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
समाजहिताची जाणीव ठेवत गाव पातळीवर कार्य करणाऱ्या पोलीस पाटील यांच्या सेवाभावी कार्याचा गौरव करण्यासाठी गाव कामगार पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य शाखा कणकवली यांच्या वतीने पोलीस पाटील दिनानिमित्त कणकवली पोलीस स्टेशन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. समाजासाठी योगदान देण्याच्या भावनेतून आयोजित या उपक्रमात रक्तदानासोबतच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम व पोलीस पाटील यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन कणकवली पोलीस स्टेशनचे निरीक्षक तेजस नलावडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष उदय सावंत, उपाध्यक्ष नारायण गावकर, सचिव विश्वास सावंत, खजिनदार संजय गोरुले यांच्यासह वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील चव्हाण, समाजसेवा अधीक्षक नितीन तुर्नर, नर्सिंग ऑफिसर सुमंगल बुगडे, रक्तपेढी तंत्रज्ञ प्रांजली पावसकर, रक्तपेढी सहाय्यक ऋतुजा हरमलकर, परिचर गणपत गाडगे, परिचर सचिन बिले, वाहनचालक नितीन गावकर तसेच मुख्यमंत्री सहायता निधीचे समाजसेवा अधीक्षक सुनील कुंडगीर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा संघटनेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी जपत पोलीस पाटील यांनी या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिला पोलीस पाटील तसेच नागरिकांनीही या उपक्रमात सहभाग घेत सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांनी पोलीस पाटील दिनानिमित्त शुभेच्छा देत गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासोबतच सामाजिक उपक्रमांमध्ये योगदान देणाऱ्या पोलीस पाटील यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले.
पोलीस पाटील दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वजण या ठिकाणी उपस्थित आलात, सर्वांचे आभार. त्याचबरोबर डॉक्टर टीम या ठिकाणी रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेले आहे, त्यासाठी उपस्थित आहे, त्यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांचेही स्वागत करतो. आपले आम्हाला नेहमीच सहकार्य लाभते. प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी जरी पोलीस स्टेशनला संख्याबळ पुरेसे आहे, परंतु सगळ्या ठिकाणी पोलीस उपस्थित राहू शकत नाही. त्या ठिकाणी आपण आपल्याला आवश्यक माहिती पुरवत असतात. त्याचप्रमाणे आजचा दिवस जो आहे तो आपल्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आपण या ठिकाणी रक्तदानाचे आयोजन केलेले आहे. जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं असं मी आपल्याला विनंती करतो.
डॉक्टर स्वप्नील चव्हाण यांनी रक्तदानाचे महत्त्व विशद करत समाजहितासाठी कार्य करणाऱ्या पोलीस पाटील यांच्या सेवेबद्दल अभिनंदन केले.
रक्तदान शिबिर ही जी संकल्पना आहे, या गोष्टीतच मानवतेची सेवा याबद्दल सगळ्या काही गोष्टी सांगून जातात, त्याच्यामुळं जास्त सांगायची गरज नाही. तर आज जो पोलीस पाटील दिन आहे त्या निमित्ताने जे सर्व जमा झाले, सर्वात प्रथम त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. कारण जे रक्तदान आहे, साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ते सर्वश्रेष्ठ दान आहे. मग रक्तदान करायचं का? कारण आज आपली जेवढी पण वैज्ञानिक प्रगती झाली याच्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी बनवल्या, परंतु निसर्गाने जी आपली बॉडी बनवली, जी सर्वात अमूल्य गोष्ट आहे, त्याच्यामध्ये ज्या पेशी आहे, जे रक्त आहे, ते अजून आपल्याला बनवता आलं नाही. त्याच्यामुळं आता तुम्हाला तर सर्व अवगतच आहात, तुम्ही त्या गोष्टीचे भाग आहात, पार्ट आहात. जे ऍक्सिडेंट वगैरे होतात याच्यामध्ये किती रक्त जातं, त्याच्यानंतर ज्या पण प्रोसिजर असतात त्याच्यामध्ये रक्ताची गरज असते. त्याच्यामुळं आपण आणि वरतून आपल्या जिल्ह्यामध्ये एक दोन रक्तपेढ्या कार्यरत असल्यामुळे आपल्याला सतत रक्ताची गरज असते. त्याच्यामुळं आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये रक्तदान करून आम्हाला सहकार्य करावं.
यामध्ये प्रामुख्याने आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना किंवा महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना तसेच राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यामध्ये जे आजार बसत नाहीत अशा रुग्णांच्या उपचाराकरिता आपल्या कक्षामार्फत 20 हजारांना 25 हजारापासून 2 लाखापर्यंतची जे ज्या निकषामध्ये बसतील अशा पद्धतीने थेट रुग्णालयाच्या खात्यामध्ये मदत मिळवून देण्याचं कार्य आपल्या कक्षामार्फत केलं जातं. तसेच जे उपचार आपल्या जिल्ह्यामध्ये होत नाहीत, उदाहरणामध्ये न्यूरोसर्जरी असेल किंवा कॅन्सरची ट्रीटमेंट असेल, अशा रुग्णांना मुंबई, पुणे, कोल्हापूर यासारख्या ठिकाणी जर उपचार घ्यावयाचे असतील तर त्या ठिकाणी सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत येणारे रुग्णालये आणि धर्मादाय रुग्णालये यांच्यामध्ये सीट बुक करून त्यांना आर्थिक मदत मिळवून देण्याचं कार्य हे आपल्या कक्षामार्फत केले जाते.
तसेच अधिक माहितीसाठी cmrf.government.in या ईमेल IDवर तुम्ही जाऊन माहिती शोधू शकता.
यावेळी कणकवली तालुक्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.